मला फक्त तुमच्या बोलण्यातून एक जो उद्देश आला की स्वातंत्र्य तुम्हाला पहिला 15 ऑगस्ट 1947चा स्वातंत्र्य दिन तुम्हाला चांगला आठवतोय.
हां. हो, अगदी, अगदी. आठवतो, आठवतो. इव्हन महात्मा गांधीचा खूनही आठवतो.
बरं.
महात्मा गांधीचा खून झाल्याची बातमी आली गावात.
हां.
आता तो खून झाला असेल, त्याच्यावर 2-3 दिवसांनी बातमी आली असेल.
हां.
पण गाव खडबडलं.
बरं.
हे मला चांगलं आठवतं. तर आमच्या गावातले काही जे म्हातारे होते, ते काहींचे असे गोल चष्मे होते बघा आणि चष्म्याला ह्या काड्या नव्हत्या.
हां.
अशा दोऱ्या बांधलेल्या.
बरं.
असे असे काय त्या काळातला तो आणि ते लगबगीनं चाललो, चाललो, पारनेरला चाललो, गांधीजींचा खून चाललाय, गांधीजींचा खून चाललाय.
बरं.
अरे गांधीजींचा खून चालला म्हणजे काय आता कोण गांधीजी वगैरे. पण त्यावेळेला तरी पण गांधीजी हे होते, एक मोठी व्यक्ती होती आणि त्यांचा खून झालाय.
बरं.
आणि असे गावातले काही 7, 8, 10 माणसं ज्येष्ठ म्हणजे म्हातारे पारनेरला गेले.
हां.
आता पारनेरला जाऊन काय काय कारण होतं काय माहीत नाही, पण त्यावेळेला समजा हे भास्करराव आवटी वगैरे वगैरे मोठे आमदार वगैरे होते, त्यांना भेटायचं असेल किंवा काय पुढची दिशा त्यांना घ्यायची असेल.
हां, मग काय झालं नेमकं आता काय पुढं काय व्हायचं?
हां, काय झालं असं कसं काय? आणि त्यावेळेला खेडोपाडी ही जेव्हा बातमी आली तेव्हा ग्रामीण भागामध्ये खरोखर एक थरार झालं.
हां, हां.
ही गोष्ट मी स्वतः पाहिलेली आहे.